शहर वाहतूक शाखेमार्फत एका आठवडयातील विशेष मोहीम अंतर्गत विना नंबर फॅन्सी नंबर प्लेट 338 वाहनांवर धडक दंडात्मक कारवाई. माननीय पोलीस अधीक्षक साहेब अकोला यांच्या आदेशानुसार शहर वाहतूक नियंत्रण शाखा अकोलामार्फत विशेष मोहीम दरम्यान शहरातील विना नंबर फॅन्सी नंबर प्लेट वाहनावर मोटार वाहन कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात आली. अकोला शहरात दिनांक 17 नोव्हेंबर 2025 ते 23 नोव्हेंबर 2025 पोवेतो विशेष मोहीम राबवून कारवाई करण्यात आली. सदर विशेष मोहीम दरम्यान शहर वाहतूक नियंत्रण शाखेमधील अधिकारी व अंमलदार यांचे मार्फतीने शहरातील मुख्य चौकात व विविध परिसरामध्ये पेट्रोलिंग करून विना number plate, fancy number plate दोनचाकी, तीनचाकी व चारचाकी वाहन वाहतूक नियंत्रण शाखा कार्यालय येथे 338 वाहन जप्त करून त्यांच्यावरील 1,74,000 रुपये दंड आकारण्यात आला. त्यापैकी 108 केसेस पेड करून 54,000 रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. तसेच संबंधित वाहन चालकांना वाहतूक नियमांची जाणीव करून देऊन.